नमस्कार, मी दिव्या. आज मी बनवणार आहे चिकन पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन कांदे, एक टोमॅटो हे उभं चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आलं लसूण हे मी ठेचून घेतलेलं आहे आणि खडा मसाला, अर्धा किलो चिकन शिजवून घेतलेलं आहे मी हे, व तांदूळ बासमती राईस आहे. खडा मसालामध्ये शहाजिरे, तमालपत्र, दोन लवंगा, दोन मिरे, एक विलायची घेतलेली आहे व बिर्याणी मसाला तो एक चमचा, लाल मिरची पावडर. तुम्हाला लाल मिरची पावडर टाकायची नसेल तर हिरवी मिरची मिक्सरला फिरवून ती टाकली तरी चालते. त्याच्यानंतर कुकर गरम करायला ठेवायचा आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे व त्याच्यानंतर खडा मसाला. हे चांगलं तडतडून द्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकायची नंतर टोमॅटो, आधी टोमॅटो टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो, खडा मसाला, आलं लसूण पेस्ट चांगलं परतून झाल्यानंतर कांदा टाकायचा आहे. इथे मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. सुहाना मसाल्याने चांगला फ्लेवर व ब्राऊन कलर येतो बिर्याणीला आणि बिर्याणी ब्राऊन कलरचीच असते. हे चांगलं परतून झाल्यानंतर मसाला टाकून घ्यायचा आहे, लाल मिरची व बिर्याणी मसाला. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. चांगलं परतून झाल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे दही टाकलेलं आहे मी.
दही टाकल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं मसाला लागेपर्यंत चिकनला. कोथिंबीर कोथिंबीर टाकल्यानंतर तांदूळ टाकायचे. थोडं पाणी, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं व त्याच्यानंतर वरून मीठ. त्याच्यानंतर कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपला बिर्याणी चिकन पुलाव तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.